मी ज्ञानेश्वर चिकणे. हा तुम्ही मॅप पाहू शकता. आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर आज 9 एप्रिल 2025. तर मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता किंवा ढगाळ वातावरण राहणार आहे, आपण या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा, ढगाळ वातावरण हे सिंधुदुर्ग, कोल्हापूर म्हणजे ढगाळ वातावरण यामध्ये 0 ते 3 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता, पण सरासरी 0 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे त्या ढगाळ वातावरणातून काही भागामध्ये. सांगली काही काही वेळेमध्ये हे ढगाळ वातावरण राहणार आहे, पण पुढे पाऊस पण येण्याची शक्यता आहे त्यामध्ये. अमरावती येथे सुद्धा ढगाळ वातावरण हा मॅप पुढील 24 तासापर्यंत आहे, म्हणजे उद्या सकाळपर्यंत अशा प्रकारे ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये. वर्धा, नागपूर, यवतमाळ इथे पण ढगाळ वातावरण. चंद्रपूर, गोंदिया इथे पण ढगाळ वातावरण. आणि काही म्हणजे तिसरा पारा 6च्या नंतर, संध्याकाळी 6च्या नंतर किंवा सकाळी पण हे अशा प्रकारे ढगाळ वातावरण, पूर्णतः फुल ढगाळ वातावरण तुम्हाला दिसेल की बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये. तसेच सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण. आणि हिंगोली इथे पण पावसाची शक्यता आहे. 3 ते 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता वादळी मेघगर्जनेसह. यवतमाळ, नांदेड, यवतमाळ इथे सुद्धा पावसाची शक्यता. हिमायतनगर या तालुक्यामध्ये, नांदेड जिल्हा. तेलंगणामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे हा आज. परभणीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता, परभणीच्या पूर्व भागामध्ये, त्यामध्ये पूर्णा आणि हिंगोली या तालुक्यामध्ये पूर्णा, वसमत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे, हलक्या पावसाची शक्यता. धाराशिवला मात्र थोड्या प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी इथे, तुळजापूर, बार्शी, भूम, परांडा इथे मात्र जास्त पावसाची शक्यता आहे. 10 ते 20 मिलीमीटर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिवमध्ये जास्त स्वरूपामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ या तालुका व पंढरपूर या तालुक्यामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता आज. आणि इकडं बार्शी, कुर्डवाडी, बीड लगत सुद्धा इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीमध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता. सिंधुदुर्ग हा जो कलर आहे इथं ते मात्र 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कर्नाटक बॉर्डर, बेळगाव इथे मात्र 40 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. मेघगर्जनेसह पाऊस हा संध्याकाळी होणार आहे. 16 ते 23 मुख्य टाईम हा पावसाचा 16 ते 23 आहे, म्हणजेच 24 तासाचा टायमिंग आहे. 16 म्हणजे 4 दिवसाच्या आणि 23 हे 11 वाजेपर्यंत मुख्य. त्यानंतरही ढगाळ वातावरण राहू शकते, पण मुख्य पावसाचा वेळ आपण दिलेला आहे याच्यामध्ये.
पावसाचे प्रमाण नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील पावसाचे प्रमाण वाढणार आहे त्यामध्ये. आणि ही टायमिंग जसं जसं पुढे पुढे जाईल तशी तशी टायमिंग अनुसार वाढणार. म्हणजे हे जे पाऊस दाखवत आहे त्यामध्ये मी 4 वाजल्यापासून पुढे तर हे टायमिंग जसं जसे डॉट मिळत आहे तसे तसे पुढे टायमिंगला वाढत जाणारी शक्यता आहे. हे पहा तुम्ही, तेलंगणामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड या जिल्ह्यालगत जे तेलंगणा बॉर्डर, तेलंगणामध्ये जिल्हे आहेत किंवा नांदेडमधील काही भागामध्ये नांदेडचे पूर्व जिल्हे तेलंगणा आणि बॉर्डरीलगत तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे आज. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आणि अशा प्रकारे आज पावसाची शक्यता आहे. हा तुम्हाला अंदाज कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि आपण तुम्हाला एक कमेंटद्वारे कळवा अंदाज कसा आहे तुम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मला मोटिवेशन व तुमच्याकडून मिळेल. हा चिकणे पॅटर्नद्वारा मॅप आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.